हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, लावे तुला रे यशाची दिशा, झुगारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता. मंत्र आहे हाच एकला, थांबला जो इथे संपला. ध्यास भावा श्वास आता, अवशाली हातात घेता, तुझा तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता. लावे तुला रे यशाची दिशा, झुगारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घेई विजेता.
आज खऱ्या अर्थाने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये आणि त्या निवडणुकीमध्ये मुकुंदनगर आणि मुकुंदनगर परिसरातील जे चित्र मला पाहायला मिळालं ते एक अविस्मरणीय चित्र होतं की सर्व माझा मुस्लिम समाज एकवटला होता या निवडणुकीच्या माध्यमातून. त्यामुळं आज त्यांचे सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. या भागामध्ये दर्गा दायरा या ठिकाणी त्या ठिकाणी सुद्धा दर्शनासाठी आलो. अलीकड पण एक फकीरवाड्यामध्ये एक दर्गा आहे, त्या दर्ग्याचं सुद्धा आज या ठिकाणी दर्शन घेऊन माझ्या सर्व मुकुंदनगरवासियांना आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे.